नमस्कार, मी मानसी, Siqueenमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज ध्रुवी जेवण बनवणार आहे. मला आज आराम आहे. मग आता सामान आणून देईन तिला जेवणासाठी. पनीर पनीर आणायचं आहे, मटर आहे, आलं लसूण पेस्ट आणि म्हणत होती, तिला म्हटलं घरात आहे, आपण त्याची बनवूया, म्हणजे ताजं ताजं बरं पडेल. आणि कोथिंबीर नाही आहे, कढीपत्ता आहे, मग तो कढीपत्ता घालेन आणि बनवेन. आणि आज विनाचा शेवटचा दिवस सुट्टीचा, उद्यापासून विनाची स्कूल आहे. आणि ध्रुवीचं ऑन ध्रुवीची आज एक्झाम असते सोमवारची, मग ध्रुवी आज ऑनलाईन देईल. संध्याकाळी चारच्या नंतर दिली तरी चालते, चार ते आठ टाईम असतो त्यांचा, त्याच्यामध्ये केव्हा पण द्यायची. मग ती आज घरीच आहे. मग ती बोलली की मी जेवण बनवते, म्हटलं बनव. मला ना इथे मी भाजी घ्यायला गेले तर रोडवरच भाजीवाले भेटले, तिथे मी कोथिंबीर घेतली, फ्लॉवर घेतला आणि कोबी घेतला. आता मी पनीर आणायला दुकानात जाणार आणि मग तिथून पनीर घेऊन येणार, कारण इथे ना भाजीवाले येतात, हातगाडीवर येतात भाजीवाले. आणि तसंच काही गरज लागली तर जिथे स्टॉल असतात ना तिथे जायचं, गाडे असतात तिथे जायचं आणि भाजी घ्यायची, मिळून जाते आपल्याला हवी ती भाजी. आता थोडंच राहिलं, पनीर आणायचं आहे, मग झालं माझं. तिथे पनीर आणलं आहे आणि पनीर मसाला आणला आहे. इथे ध्रुवी मसाला बनवते. इथे कांदा टोमॅटो कापून घेतला आहे, मिरची घेतली आहे, हिरवी मिरची, आणि हे मगाशी सारण तयार केलेलं पॅनमध्ये ते काजू भिजत घातले आहेत आणि इथे मटर धुवून ठेवली आहे.
उठ उठ, कापायचंय मला, उठ. हाय.
झालं बनवून. ध्रुवीने भाजी बनवलेली, मी चपात्या बनवल्या आणि भात बनवला. मग दुपारी मस्तपैकी जेवलो, थोडा आराम केला आणि मग आता दिवाबत्तीचा टाईम झाला आहे, दिवाबत्ती करणार आणि मग माझी पुढची कामं करणार. विनाने इथे दोन आपले जेवायचे बाऊल असतात ना, ते असेच जॉईन केले आहेत. तिचंही काही ना काही चालू असतं, कलर करायचं काम चालू आहे.
आणि मला असं करा करते.
त्रिपुरारी पौर्णिमा पंधरा तारीखला आहे, मग तोपर्यंत आम्ही पणत्या लावतो. आता माझ्या पणत्या लावून झाल्यात. आता लक्ष्मीपूजनच्या वेळी ते फ्लॉ फ्रीज ठेवलेलं, त्यामुळे ना हे फ्लॉवर पॉट दिसतच नव्हते आणि फ्लॉवर पॉट मी इथे ठेवलेला, म्हणजे तो थोडा दिसायचा. हे जुने फ्लॉवर पॉटमध्ये ठेवले आहेत दोन्ही आणि हे दोन दोन साईडला ठेवले. आता इथे छान दिसतं. ही इथे मी पंती लावली आणि या खिडकीवर आम्ही एक पंती लावतो, ह्या समोर ह्या समोरच्या खिडकीवर इथे, म्हणजे इथे दोन पंत्या होतात किचनमध्ये. आणि मग मी बाहेर पण पंत्या लावते, तुळशीकडे लावते दरवाजासमोर, आणि आज मध्ये पण लावलं, म्हणजे थोडं बरं वाटेल म्हणून. तुळशीकडे पंती लावली आहे, किल्ल्याकडे लावली आहे आणि तुळशीला लायटिंग तशीच ठेवली आहे. इथे चार पंत्या लावल्यात, एक दोन तीन चार, आणि सकाळची रांगोळी. आणि इथे मुलींनी काढलेली भिंतीवर वारली पेंटिंग.
हे छान दिसतं. अजून सूर्य काढला आहे, घर काढलं आहे आणि गाय काढली आहे. आणि हे वारली पेंटिंग तुम्ही अगोदरच्या व्लॉगमध्ये बघितलेलं ते. आणि सकाळची रांगोळी पंती काढली आहे आणि फिश टँकमध्ये ना दोनच मासे राहिले आहेत. आणि आम्ही काय करतो, हॉलमध्ये जी पंत्यांची लाईटिंग आहे ना ती पण लावतो, म्हणजे थोडं छान वाटतं. आणि सगळं त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत किंवा मध्ये काढून पण टाकू, पण बाहेर पंत्या लावणार. आणि हॉल असा दिसतो. या पंत्या लावल्यात ना, छान वाटतं. आणि हा झुंबर आणि हे विनाने इथे बनवलेला कंदील इथे लावला आहे. आणि हे कंदील आम्ही नवीन नाही आणलेले, आम्हाला नवीन आणायचे होते पण मिळालेच नाही, मग आम्ही गेल्या वर्षीचेच लावले इथे. हे हे कंदील आहेत ना, हे पी ओ पीमध्ये लावले आहेत. दोरा आहे पण दिसत नाही आहे एवढा, व्हाईट दोरा आहे त्याला. आणि त्याच्यामध्ये छोटी छोटी वीणाची खेळणी बांधली आहेत आणि ती पी ओ पी ओ पीच्या इथून वर टाकली आहेत, मग ती अडकून राहतात आणि कंदील असे लटकतात. आणि हा झुंबर हा जवळून असा दिसतो. हे असे लटकन आहे त्याला. दिवाळीमध्ये बरंच सामान काढावं लागतं. एक पाहुणे येणार म्हणून अंथरूण असतात, भांडी असतात आणि आपल्या पणत्या, लायटिंग आणि इतर काही सामान असेल तर. आणि मी फराळ बनवायचं असतं म्हणून शेगडी काढलेली असते, ती पण मला ठेवायची असते, ती आमची ठेवून झाली आहे. आणि आता हे थोडं थोडं सामान मी स्वच्छ करून ठेवून देणार. भांडी पण बऱ्यापैकी झाली आहेत, ती पण मला ठेवायची आहेत. आता अंथरुणांचं काम करून घेणार आणि मग भांड्यांचं करणार. या इथे उशा आहेत, एक दोन तीन चार पाच आणि हे उशांचे कवर. तुम्हाला वाटेल उषा का दाखवल्या, उषा दाखवल्या म्हणजे काय झालं, नणंद आलेल्या, तिन्ही नणंद आलेल्या आणि मुलं त्यांची आणि दोन नंदांचे मिस्टर आलेले. मग त्यावेळी अंथरुणं आणि उषा काढलेल्या, चटई काढलेली. अंथरुणं मी धुवून ठेवून दिली, थोडी थोडी करून धुतली. आणि उषा मी उशांचे कवर काढले, उशांचे कवर धुवून घेतले आणि उषा उन्हात सुकवल्या. एक दिवस पूर्ण सुकवल्या. सकाळी नऊ वाजता टेरेसवर ठेवलेल्या. मी जिथे राहते ना तिथे वर एक मजला आहे आणि त्याच्यावर टेरेस आहे आमचं. मग मी टेरेसवर नेऊन उषा सुकवल्या आणि पूर्ण मला वाटतं पाच वाजता मी घेऊन आले त्या उशा आणि आता मी त्या उशा ठेवून देणार. उशा वापरल्यावर त्या कशा कोंदड होतात, घाम लागतो, मग सुकवून ठेवलं ना की बरं पडेल. आणि आता तसं कोण येणार पण नाही आहे आणि कोण येणार असेल तर एक दोन उशा आहेत बाहेर, म्हणजे ते होऊन जातील मला. आणि दिवाळीच्या वेळीच येतात, त्यामुळे मग हे असं अंथरुणं काढणं आणि उशा काढणं होतं. मग ते मी असं अंथरुणं असतात ना ती धुवून ठेवते आणि उशा असतात त्या सुकवून ठेवते. आता मी त्या उशा पलंगमध्ये ठेवणार आणि अंथरुणं सोफ्यामध्ये राहतात आणि थोडी पोटमाळ्यावर ठेवेन. पाय तिथे अंथरुणं राहणार, थोडी बेडशीट पण काढलेले ते पण राहणार. मग ते माझं होऊन जाईल. आता दिवाळीनंतरची आवरा आवर असते. अजून लायटिंग आहेत पण त्या एवढ्यात नाही काढणार, त्या पण नंतर ठेवून देणार. पण आता तर मी अंथरुणांचं काम करून घेतलं उशांचं. आणि अजून फर्निचर पण थोडं पुसावं लागेल, कारण ते कुठेतरी तेलकट होतं. आणि टाईल्स पण पुसाव्या लागतील, त्या पण तेलकट झाल्यात. फराळ होतो ना मग तो तेलकट होऊन जातो थोडंफार, मग ते पुसलं की होऊन जाईल. वीणाची उद्यापासून स्कूल चालू होते, पण मी वीणाची स्कूल बॅग आणि टिफिन बॅग धुवून ठेवलेली जेव्हा सुट्टी पडली तेव्हाच. वीणाला आठ आपल्या दिवाळीच्या आठ दिवस अगोदरच सुट्टी पडलेली. मग मी तिची स्कूलचं सामान साहित्य सगळं बाहेर काढलेलं, बॅग आणि टिफिन बॅग धुवून ठेवलेली. आणि जी आता तिला नवीन बुक घालावे लागतील, मग त्या अगोदरचे बुक साईडला करून ठेवणार. आणि तिची काही तयारी जास्त नाही करायची आहे, कारण ड्रेस पण मी दोन्ही दोन दोन ड्रेस आहेत तिचे, ते पण धुवून ठेवलेले. आणि एक पी टीचा ड्रेस असतो त्यांना, तो बुधवारचा घालायचा असतो. हेअरबँड, सॉक्स हे सगळं धुवून ठेवलेलं. म्हणजे आता माझी घाई तर नाही होणार. उद्या काढलं की तिला मी देईन, म्हणजे ती स्कूलमध्ये निघून जाईल. जास्त सुट्टी असेल तेव्हा मी तिचे ड्रेस आणि स्कूल बॅग धुवून ठेवते, म्हणजे मग ते एक स्वच्छ पण वापरायला मिळतात आणि आपली घाई पण नाही होत व्यवस्थित ठेवलं की. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही दिवाळीची आवराआवर कशी केली ते पण मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण काहीतरी थोड्याफार आयडिया येतील. आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि वृंदावनमध्ये.